थोरांचे शिक्षणविचार यामध्ये पाहूया प्राध्यापक जी. राम रेड्डी, भारतीय मुक्त शिक्षणाचे आद्य प्रणेते यांविषयी माहिती. भारतीय मुक्त शिक्षणाचे आद्य प्रणेते प्राध्यापक जी. राम रेड्डी यांचा जन्म चार डिसेंबर एकोणीसशे एकोणतीस रोजी आंध्र प्रदेशातील करीमनगर जिल्हा दुर्गम गावी शेतकरी कुटुंबात झाला. ते या गावातील पहिले मॅट्रिक होते. त्यांनी निजाम कॉलेज, हैदराबाद येथून बी एची पदवी घेतली घेतल्यानंतर एम ए राज्यशास्त्र पदव्युत्तर पदवी उस्मानिया विद्यापीठातून संपादन केली. एकोणीसशे सत्तावन्नमध्ये उच्च शिक्षणासाठी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये दाखल झाले. येथे त्यांनी राज्यशास्त्र व सार्वजनिक प्रशासन या विषयाचा सखोल अभ्यास केला. भारतात परतल्यानंतर उस्मानिया विद्यापीठात विद्यार्थीप्रिय प्राध्यापक म्हणून त्यांनी नावलौकिक मिळवला. तसेच शिक्षण क्षेत्रातील भरीव कार्य लक्षात घेऊन आंध्र प्रदेशचे कुलपती यांना दोन वेळा उस्मानिया विद्यापीठाचे कुलगुरू म्हणून त्यांची नियुक्ती केली. त्यानंतर सर्वांसाठी उच्च शिक्षण या उक्तीप्रमाणे भारतीय मुक्त व दूर शिक्षणाचे पायाभरणी एकोणीसशे ऐंशीमध्ये संस्थापक कुलगुरू डॉक्टर बी आर आंबेडकर आंध्र प्रदेश मुक्त विद्यापीठ रूपात त्यांनी केली आणि एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये भारतातील पहिल्या राष्ट्रीय मुक्त विद्यापीठाची संस्थापक कुलगुरू इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठ यांची रचना व कार्यवाही नाविन्य पद्धतीने त्यांनी सुरू केली. त्याचबरोबर भारतीय समाजविज्ञान प परिषदेचे अध्यक्ष, विद्यापीठ अनुदान आयोगाचे अध्यक्ष व आशियन विद्यापीठ संघाचे अध्यक्ष अशी विविध पदे त्यांनी भूषविली. मुक्त व दूरशिक्षणातील गुणवत्तेचा महामेरू असलेले जी प्राध्यापक जी. राम रेड्डी यांचा सकारात्मक, सुलभ, विनम्र आणि पारदर्शी दृष्टिकोन आणि शिक्षणाच्या विकासाला सदैव बळकटी आणणारा देणारा आहे. त्यांचे समकालीन त्यांना अजात शत्रू असे म्हणत. ते भारतीय दूरशिक्षणाचे अग्रदूत म्हणून ओळखले जातात. दोन जुलै एकोणीसशे पंच्याण्णव रोजी भारतीय समाज विज्ञान परिषदेचे अध्यक्ष असताना त्यांची प्राणज्योत मालवली. मुक्त व दूरशिक्षणाची भारतीय अधिष्ठान विकसित करण्याबरोबरच अध्ययनार्थींचे स्वयं अध्ययनाप्रती आत्मभान जागृतीसाठी वेगवेगळे उपक्रम त्यांनी साकारलेले आहे. धन्यवाद.